नमस्कार, मी सुदाम गंगावणे. मी द्वारली गावामध्ये आलेलो आहे. द्वारली गावामध्ये अ, जे एक अ, जाधव कुटुंब राहते त्यांच्या घरी आहे, संपूर्ण परिवार आहे आणि अ, एकनाथ जाधव असं अ, त्यांचं नाव आहे, त्यांची फॅमिली आहे. माझ्यासोबत समोर जे बसलेले आहेत त्या अ, मधुमिता जाधव आहेत, या तक्रारदार आहेत. यांनी काल अ, हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार दाखल केलेली आहे. अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तो गुन्हा दाखल झालेला आहे. तो गुन्हा जो दाखल झाला आहे तो तब्बल अ, साधारण एक एक सात आठ आठ नऊ लोकांच्या विरोधात तो गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये मुख्य जो आरोपी आहे तो कल्याण पूर्वचा आमदार जो आहे भा भारतीय जनता पक्षाचा गणपत गायकवाड आहे. आणि गणपत गायकवाड यांनी तीन तारखेला अ, पोलीस स्टेशनच्या सिनियर पी आयच्या कॅबिनमध्ये एक गोळीबार केलेला आहे. लायसन्स रिव्हॉल्वरमधून गोळीबार करून त्यांनी शिंदे गटाचे जे नगरसेवक आहेत महेश गायकवाड ए, आणि त्यांच्यासोबत असणारे इतर अ, दोघं त्यांच्यावर राऊंड फायर केलेत. असे अशा प्रकरणाशी रिलेटेड जे कुटुंब आहे. आता मी जे आलेलो आहे त्याचं कारण असं आहे की ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल केलेला आहे आणि हे संपूर्ण कुटुंब ही घटना झाल्यानंतर भयभीत झालेलं आहे. अ, नेमकं काय कारण आहे अ, ह्या सगळ्या अ, याच्यामध्ये की यांनी ताबडतोब ॲट्रॉसिटी दाखल केलेला आहे आणि काय वाटतं ते आपण त्या मधुमिता जाधव यांच्याकडून जाणून घेऊया. अ, ताई, मला एक सांगा की दोन दिवसापूर्वी तो प्रकार घडला रात्री, आता तुम्ही संपूर्ण मी तुमचे चेहरे बघतो, तुम्ही सगळे घाबरलेले आहेत, भयभीत झालेले आहेत, तर नेमकं काय झालं? म्हणजे आता तुम्ही काल तक्रार काय दाखल केलेली?
तक्रार अशी दाखल केली की या आमदारचा काही संबंध नसताना त्याने आमच्या जागेचा कब्जा मिळवला, सातबारा त्याच्या नावावर करून घेतला त्याच्याने. आणि आम्ही त्याला आडवाला गेला असताना त्यांनी शिवीगाळ केली, फावडा घेऊन अंगावर धावत आला. या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे.
तर तुम्ही आधी पोलीस स्टेशनमध्ये गेले नाही की ही ही जी महारवतनाची जागा आहे अशी घेता येत नाही, विकता येत नाही? पण अ, ही
तसं बोललो आम्ही त्याला, पण तो बोलतो तुम्ही कुठल्या पण कोर्टात जा, काहीच करू शकत नाही तुम्ही, असा बोलला.
पण ॲक्च्युली ही जमीन विकली कोणी होती?
आमच्या सासऱ्यांनी विकलेली शहाण्णवला.
कधी विकली? छान. अ, किती पैसे त्यावेळेस तुमच्या सासऱ्यांना दिले होते? मग तुम्ही परत मग कसं काय त्यांना अप्रोच झाले?
तेव्हा
हां, अ, थोडंसं पुढे आपण जाऊया, तुम्ही सांगा.
ते वडिलांनी शहाण्णव साली जागा दिली होती. त्याच्यानंतर त्यांनी ते काय ते झालं, वडिलांनी किती घेतले ते आपल्यालाही माहिती नाही आहे. मग दोन हजार एकला त्यांनी डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केलं. त्यानंतर त्यांनी ते काय आपल्याला पाहिजे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट पण पूर्ण केला नाही. मग ते असंच आम्ही नेहमी जायचो, काय पैशाचा त्यांनी हेच नाही केला. नंतर वडील वारल्यानंतर दोन हजार बाराला त्यांनी बोगस खरेदी खत बनवला.
त्याच्यानुसार तो भांडायला लागला आमच्याशी.
ते कसं कळालं की तुम्हाला की हे बोगस खरेदी खत बनवलंय?
तर वडील वारल्यानंतर दो वडील वारले दोन हजार दहाला, दोन हजार बाराला त्यांनी खरेदी खत मारला.
ओके. दोन हजार बाराचं जे खरेदी खतचं पेपर बघून तुम्हाला वाटलं.
हां, ते वडील दहाला वारले, मग बाराला कुठून सही करणार येणार ते?
तुम्हाला याच्यात काय माहिती आहे?
आता जागा तर आपली जेवढ्या वर्षापासून आहे आणि ते अचानक बलकवायला बघतील तर कसं जमणार ते?
तू लक्षात कधी आलं की आपली जागा ही अ, अ, जसं
मग हे बरेच दिवसापासून ते वाद चालू आहे आमचा, आजच नाही चालू आहे.
ते म्हणजे लंकाबरोबर चालू होतं.
जिथून रंकाबरोबर आमचा लई दिवसापासून ते वाद चालू आहे. तो काय पैसे काय आम्हाला दे द्यायला मागत नाही ना काय करत नाही. आणि ते असं ह्याला त्याला पाठवतं, हे देणार ते ते पण कोणी आम्हाला पैसे काय देत नाही. त्याच्यामुळे तर आमच्या तिथून वादच चालू आहे. दोन हजार एक दोनपासून ते सतत दहा वर्षाले त्यांचे वाद चालूच आहे आमचा. जिकडे तिकडे कोर्टात जा, इकडे जा, पोलीस स्टेशनला जा, सगळीकडे चालू आहे. त्याच्यावर पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट टाकलेली त्या टायमाला पण, तरी पण ते काय करत नाही ते.
अ, ताई मला एक सांगा, तीस तारखेचा एक व्हिडिओ तो सोशल माध्यमामध्ये व्हायरल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही अजून अ, ह्या ताई आहेत अशा दिसत आहेत. मला एक सांगा की त्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गे- अ, गेले नव्हते का?
नव्हतो गेलो त्या वेळेस.
तिथे पोलीस आले का सगळे?
पोलीस म्हणजे त्यांनी पोलीस बंदोबस्त खूप बोलवलेला आमदारने, असं तेव्हा नव्हतो गेलो.
अच्छा. पण मग आता ही का- अ, ही जी घटना झाली फायरिंगची, त्याच्यानंतर अ, तुम्हाला म्हणजे आता अ, तुम- तुमचे चेहरे वगैरे सांगतायत की तुम्ही खूप घाबरलेले आहेत. म्हणजे आता तुम्हाला अपील करायचं असेल अ, मंत्र्यांकडे, अ, होम मिनिस्ट्रीकडे तर काय करणार? म्हणजे आव्हान करायचं असेल तर काय करणार?
मदत मागणार ना शासनाची, सरकारकडून. आणि आम्हाला न्याय मिळून न्याय मिळवून द्या.
मग हे- पोलिसांनी तुम्हाला आधी बोलवलं होतं की ही बाबा महारत्नाची जमीन अ, आमच्यावर अन्याय होतोय, तर त्यावेळेस बोलवलं?
सगळं त्याच्या दबावावर चालला होता ना, त्या पॉलिटिक्स सपोर्टमुळे पोलीस आम्हाला एवढा एक एक दिला नाही, हे नाही केलं आमच्यावर.
हा हा
तेव्हा आम्ही दोन तीन वेळा गेलेलो होतो, पण एवढं आमच्यावर काही झालेलं नाही, असं होतं.
हा. तुमचं काय नाव?
एकनाथ जाधव.
अच्छा. मग तू त्यावेळेस तो प्रेशराईज करतोय, दबाव टाकायचा.
त्या टायमाला आम्ही आम्ही गेलो होतो, आमच्याबरोबर हे झाले नाही तिथे. आम्ही म्हणजे आम्ही त्या पैशाच्या हिशोबाने त्याचा दबाव असल्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही गेलो नाही, असं झालं.
अच्छा. मग महेश गायकवाड काय करायचे नेमके?
त्यांना आम्ही आता आता घेते सपोर्टिंगला, कारण जेवढा त्यांनी आमचा साथ, बाबा दादा तुम्ही आम्हाला मदत करा,
महेश गायकवाड आता ही आमची जागा आमच्या हातातून जायला आली ना, मग तेव्हा आम्ही मग दा त्या दादांकडे गेलो. दादा का आम्हाला आमची जागा असताना सुद्धा ती बलकावला घेतलेली आहे. तेव्हा ते दादा आम्हाला बोलले का तुमची काय आहे मी तुम्हाला मिळवून देणार.
ते बोलले ठीक आहे, आपण काहीतरी सेटलमेंट करू.
यासाठी ते आमच्याशी चांगल्यासाठी धावायला आले होते, ते आम्हाला मदत केली होती, असं झालं.
तर मग आता त्यांच्यावर अशा पद्धतीने हल्ला केल्यानंतर मग आता तुम्हाला काय वाटतंय?
त्यांच्या हल्ला झाल्यामुळं आम्हाला भीतीचं नाही म्हणता झालं का एवढ्या मो मोठ्या माणसावर तो करू शकताय तर गरिबांना तो कधी बी कुचलू शकताय. त्याच्यामुळं सरकारने आमची मदत करावं आणि आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्यावं.
अशी सरकारकडे आमची मागणी आहे.
पण मग यापूर्वी तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेले का नाही की अ, अ, ही आमची जागा महारवतनाची बळ बळकवली म्हणून?
दिले होतं आम्ही किती पहिले अॅट्रॉसिटी पण पहिले टा केलं होतं, पण ते काय त्यांनी तिथे हे केलंच नाही पोलिसांनी पण त्या टायमाला. लय वेळेला केलेलं आहे आम्ही,
पण कसं त्याचा सर.
किती वेळा केले असेल?
दोन दोन एक वेळा केलेले आहे, पण पेपर ते काय आम्हाला झालेच नाही आमचे. ते पोलिसांना आम्ही कंप्लेंट दिलेली आहे, पण ही पण पहिले दिलेली आहे.
हे हे अ, अ, ह्या कुटुंबातील एक सदस्य आहेत, अ, सुनील अ, जाधव सुनील जाधव. अ, त्यांनी काय सांगितलं की यापूर्वी त्यांच्यावर जे अन्याय व्हायचे त्या संदर्भात हिललाईन पोलीस स्टेशन अ, मध्ये ते वारंवार अर्ज घेऊन गेले होते, पण त्यावेळेस पोलिसांनी त्यांना अ, अ, त्यांचं ऐकून घेतलं, फक्त एफ आय आर काय लॉन्च केलेलं नाही आहे, त्यांना पाठवून द्यायचे, ते बोळवण करून पाठवून द्यायचे. अ, मुद्दा असा आहे की याच्याहून एक लक्षात येतं आहे की या राज्यामध्ये दलित समाजाची काय अवस्था असेल की ज्या समाजाची जी जमीन आहे जी एकोणीसशे शहाण्णवमध्ये डेव्हलपमेंट कराराच्यासाठी ती दिली होती आणि ती तिराईत माणसाला दिली होती, त्यानंतर दोन हजार एकमध्ये येथे ते एक डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट रजिस्टर केलं जातं, पण त्यानंतर त्या कुटुंबाच्या अ, जी जी जमिनीची मालकी असते, साधारण पावणे अ, पाच एकर जमीन आहे आणि ती करोडो रुपयाची जमीन असताना कवडीमोल दा दा दाम तिला मिळाला होता, म्हणून हे कुटुंब लढत होतं. पण अशा अशा वेळीस अ, ते इथले जे स्थानिक आमदार आहेत अ, गणपत गायकवाड हे ह्या कुटुंबाची गळचेपी करत असल्याचं या लोकांचं म्हणणं एकूण आत्ता तरी हे सगळं समोर दिसतंय. हे कुटुंब कालच्या त्या घटनेमुळे अत्यंत भयभीत झालेलं आहे, अ, खूप घाबरलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की शासनाने याच्यामध्ये लवकरात लवकर अ, लक्ष घालून आम्हाला, अ, आमच्या संपूर्ण कुटुंबाला अ, पोलीस प्रोटेक्शन द्यावं म्हणून. सुदाम गंगावणे, कल्याण.